नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणातील नाम, सर्वनाम आणि क्रियापद हे घटक समजून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मराठी व्याकरण हा स्पर्धा परीक्षेतील अतिशय महत्त्वाचा भाग आहे आणि मराठी व्याकरणामधील बेसिक नॉलेज म्हणजे नाम, सर्वनाम आणि क्रियापद एक वेळ हे समजून घेतले की नक्कीच आपल्याला मराठी व्याकरण समजायला त्याची मदत होईल. म्हणून चला समजून घेऊ नाम, सर्वनाम आणि क्रियापद. विद्यार्थी मित्रांनो, नाम ज्या शब्दाने व्यक्ती, वस्तू, प्राणी, ठिकाण, गुण किंवा भाव दाखवला जातो त्याला नाम म्हणतात. उदाहरणार्थ राम, शाळा, पुस्तक, मुंबई, आनंद ही सर्व नामाची उदाहरणे आहेत. सर्वनाम. विद्यार्थी मित्रांनो, सर्वनाम नामाऐवजी वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम. विद्यार्थी मित्रांनो, नामाचा वारंवार उच्चार होऊ नये म्हणून सर्वनाम वापरलं जातं. आता सर्वनामाची उदाहरणं पाहू. मी, तू, तो, ती, आपण ही सर्व सर्वनामाची उदाहरणे आहेत. ही सर्व नामाच्या ठिकाणी वापरली जातात. क्रियापद. क्रियापद म्हणजे जे शब्द कृती, हालचाल किंवा अवस्था दाखवतात त्यांना क्रियापद म्हणतात. जे शब्द कृती, हालचाल किंवा अवस्था दाखवतात त्यांना क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ येणे, जाणे, खाणे, वाचणे, खेळणे, झोपणे ही सर्व हालचाल, कृती किंवा अवस्था दाखवणारे शब्द आहेत, म्हणून ही क्रियापदाची उदाहरणे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, नाम, सर्वनाम आणि क्रियापद तुम्हाला नक्कीच समजले असेल. जर तुम्हाला माझे शिकवणे आवडले असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.